नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोल्हापूरपासून 70 किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या अपरिचित अशा भोंगिरा महादेव या मंदिराला. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टिकेवाडी येथे असलेल्या भोंगिरा महादेव या मंदिराकडे. या मंदिरला येण्यासाठी आपल्याला मोदालटा, कूर, नादवडी, देसाईवाडी, टिकेवाडी असं यावं लागतं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला भुजाईदेवी मंदिर आहे, तिथे येऊन आपली गाडी पार्क करायला लागते आणि तिथून आपला ट्रेक चालू होतो आहे भोंगिरा महादेव. हे भोंगिरा महादेव मंदिर आहे वरती डोंगरात आहे, पांडवकालीन मंदिर आहे. टिक्केवाडीतून एक 2 किलोमीटर वर आल्यानंतर आपल्याला हे भुजादेवीचं मंदिर लागते. या मंदिरच्या बॅक साईडला आपल्याला भोंगिरा महादेवला जाण्यासाठी हा रोड आहे. मंदिराच्या आपण पाठीमागं आलो की आपल्याला हा कच्चा रोड लागतो. हा रोड सरळ जातोय तो पंडिवरी या गावाकडे जातोय आणि आपल्याला आता इथून वर जायचं आहे. हा जंगलातून जाणारा रोड आहे. इथून नाही म्हणता भोंगिरा महादेव हे मंदिर एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. त्या या ट्रेकला माझ्यावर आहेत ते आमचे भाऊ विजय पाटील आणि रोशन पाटील. आज सोमवार आहे आणि सोमवारच्या औचित्य साधून आम्ही आज चाललेलो आहे भोंगिरा महादेव या मंदिरला. आता वाटते तुम्हाला हे असे दिशादर्शक फलक दिसतील ठिकठिकाणी लावलेली. त्या मार्गावर आपण आता वरती मंदिराकडे जायचं आहे. या जंगल परिसरात आपल्याला विविध प्रकारच्या वनस्पती पाहायला भेटतात, तसेच वन्य प्राणी आपल्याला दिसू शकतात. थोडं घनदाट जंगल आहे. थोडा चढायचा रस्ता पार केल्यानंतर आपल्याला हा थोडा सपाट रस्ता लागतोय. इथून थोडे पुढं आल्यानंतर दोन फाटे लागतात. आपल्याला उजवीकडे जायचं आहे. डावीकडे रस्ता गेलेला आहे तो खाली पंडिवरी म्हणून गाव आहे, तिकडे गेलेला आहे.
आणि एक तासाच्या ट्रेकनंतर आपण मंदिरापाशी पोचलेलो आहे. हे मंदिर हे एकदम घनदाट जंगलामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला विविध प्राण्यांचे दर्शन होऊ शकते या घनदाट जंगलामध्ये. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे. ही पिंड ही आत्ता बसलेली आहे, बाकीचं हे पूर्ण जांभ्या दगडामध्ये आहे. आणि साईडला तुम्हाला ही अशी गुहा बघायला मिळतील. आज सोमवार असल्यामुळे मंदिरामध्ये भाविकांची वर्दळ असते. तसेच श्रावण सोमवारमध्ये या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. आणि पावसाळ्यातल्या या ठिकाणचं वातावरण एकदम आल्हाददायक असते. मंदिराच्या बॅक साईडला आपल्याला वरती पठार एक आहे. पठारावरून आपल्याला आजूबाजूचा परिसर पाहता येतोय. मंदिराची पूजा करून नारळ वाढवून घेतला. मंदिराच्या बॅक साईडला आले की आपल्याला वरती पठाराला जायला रोड आहे. मंदिराला ही अशा प्रकारची वाट आहे, थोडे अडचणीची आहे. या पठारावरून आपल्याला भुदरगड किल्ला तसेच भुदरगड साईडचा काही भाग तसेच काळामडी जलाशयाचे बॅकवॉटर पाहायला मिळते, परंतु आता ती धुक्यामुळे आपल्याला दिसू शकत नाही. पावसाळ्यात या ठिकाणी खूप आल्हाददायक वातावरण असते आणि रंगबिरंगी प्रकारची फुलं असतात आणि धुकंही असतं. श्रावणामध्ये या ठिकाणी भरपूर गर्दी असते. ती पठारावरूनचा भाग फिरल्यानंतर आम्ही परतीच्या वाटाला लागलो. हा दुसरा रोड आहे इकडं खाली येण्यासाठी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.